हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय आळूचे पानं. तर त्याच्या वड्या बनवतोय आणि त्याची फ्राय अशी भाजी करणार आहोत. तर बघा, पानं घेतलेत, पानाच्या पाठीमागचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जा जास्त जाडसर असेल तर थोडंसं सुरीनं कट करून घ्यायचं आहे आणि कवळे पानं जर असेल तर असं लाटण्यानं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी लागणारा मसाला बघा, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक आणि गूळ आणि चिंच भिजत ठेवली आहे. तर आता ह्यालाच आपण वाटून घेऊया. मिक्सर जारमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि बेसन पीठ लागणार आहे. तर बेसन पीठ जर आपण दोन वाटी घेत असाल बेसन पीठ तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. जर तुम्ही फ्राय वगैरे बनवत असाल डीप फ्राय तर वडी एकदम छान कुरकुरीत अशी होते. तर त्यामुळे तांदळाचं पीठ पण थोडंसं त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. तर बेसन पीठ घेतलं आहे, आता तांदळाचं पीठ घेत आहे आणि जे आपण पेस्ट केली होती मसाले ते आपल्याला टाकून घ्यायचे. तर हिरवी मिरची, लसण, अद्रक ते टाकून घेतले आणि काही मसाले जसं की गरम मसाला, त्यानंतर हळद, लाल तिखट, मीठ चवीपुरतं आणि तीळ घेतलेत बरेच. त्यानंतर चिंचेचं पाणी आणि गुळाचं पाणी. चिंचेचं पाणी टाकायचं आहे कारण त्यामुळं वाळूचे पानं जे खसखस नरड्यामध्ये करतात ते करत नाहीत, त्यामुळे तर थोडंसं चिंचेचं पाणी भरपूर टाकायचं आहे किंवा कोकम टाका. तर बघा, पाणी टाकायचं आहे थोडं थोडं आणि जसं आपण पकोड्याला पीठ करतो तसं पातळ असं थोडंसं सैल पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. बघू शकताय, एकदम छान असं बॅटर मी रेडी करून घेतले. आता आपण ते पानांना लावून घेऊया. एकदम कुरकुरीत अशी वडी पाहिजे असेल तुम्हाला तर एकदम पातळ लहर लावायचा आहे पिठाचा, म्हणजे एकदम कुरकुरीत अशा वड्या बनवून रेडी रेडी होतात. तर एक पान झालं की त्याच्यावर अजून दुसरं पान दुसऱ्या साईडनं ठेवायचं आहे आणि खूप सारे लहर्स पाहिजे असतील तुम्हाला तर याच्यावर तीन चार पान अजून ठेवायचे आहेत अशाच प्रकारे. तर आता याला फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. मी पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये आता ह्या वड्या आपण टाकून घेणार आहोत. अशाच प्रकारे मी सर्व वड्या करून घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. दहा मिनटं एक आपल्याला चांगलं वाफू द्यायचं आहे झाकण ठेवून. पाच ते सात मिनटात होते, पण दहा मिनटं ठेवा आणि काढा नंतर. आणि थोडंसं त्याच्यामध्ये सुरी टाकून बघायची आहे आपल्याला, चिटकत नाही आहे म्हणजे पानं व्यवस्थित चांगले बॉईल झालेले आहेत. आता मी कट करून घेतलेत. तर फ्राय वडी जी केली त्याचा मी व्हिडिओ आधी टाकलेला आहे. आज मी त्याची एकदम फ्राय अशी भाजी बनवते. जिरे मोहरी टाकलेत, त्यानंतर कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे.
टेस्ट खूप छान लागते. वडी फ्राय असं होतो हा, भाजी पण नाही होत, एकदम असं स्नॅक्स म्हणून पण छान लागते. आणि थोडंसं अद्रक खिसून टाकत आहे किंवा तुम्ही अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट टाकली तरी चालेल. आणि हे मसाले जे आहेत ते वे-, व्यवस्थित एकदम तेलामध्ये परतून परतून घ्यायचेत आणि तेल अगदी कमी टाकायचं आहे, म्हणजे जास्त वडी तेलकट पण नाही होणार आणि खायला पण छान लागते. तर बघू शकताय एकदम मसाले परतून घेतलेत. आता थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि मसाल्याला हव्या असेल तर थोडंसं वरतून मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर टाका आणि ज्या वड्या आहेत त्या थोड्याशा टाकून आता याच्यामध्ये फ्राय करायच्यात. तर एकदम छान अशी आपली ड्राय वड्या बघा रेडी झालेल्या आहेत स्नॅक्समध्ये. वरतून थोडेसे तीळ टाका आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. आधी पण वड्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकायची. तर बघू शकता एकदम छान अशा आपल्या वड्या बनवून रेडी झालेल्या आहेत. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर तुम्ही अशा वड्या करता का मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघू शकताय तुम्ही दिसायला तर एकदम छान अशा दिसत आहेत, तशाच खायला पण बनलेल्या आहेत. आणि सध्याला पावसाचे दिवस आहेत तर गरमागरम वड्या फ्राय डीप फ्राय करून तुम्ही करू शकता. तर एकदम छान अशा वड्या माझ्या बनवून रेडी झालेल्या आहेत. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.